नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजकालच्या बदलत्या जगात कोणालाही नोकरीची खात्री नाही. प्रत्येकाला असं वाटतं की काहीतरी व्यवसाय सुरू करायला पाहिजे, कारण सरकारी नोकरी सोडली तर कुठल्याही नोकरीची गॅरंटी राहिलेली नाही. आपण कितीही चांगलं काम करत असलो तरी जर कंपनीला आपली गरज नसेल तर ते आपल्याला ठेवत नाहीत. पण स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात, पण एकदा का व्यवसाय सुरू झाला तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. मित्रांनो, आपल्या मनात नेहमी प्रश्न येतो, व्यवसाय तर करायचा आहे पण कोणता व्यवसाय केला पाहिजे की जो कमी भांडवलात सुरू होईल आणि भविष्यकाळातही त्याची मोठी डिमांड असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 7 व्यवसाय सांगणार आहेत जे येत्या काळात प्रचंड यशस्वी होऊ शकतात. शेवटचे 2 व्यवसाय तर खूप खास डिमांडमध्ये असतील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. पहिला व्यवसाय आहे ऑटोमोबाईल चार्जिंग स्टेशन. मित्रांनो, ऑटोमोबाईल चार्जिंग स्टेशन हा व्यवसाय येत्या काळात अत्यंत फायद्याचा ठरू शकतो. सध्या जसे पेट्रोल पंपाची मागणी वाढली आहे, तशीच इलेक्ट्रिकल वाहनांच्या वाढत्या वापरामुळे चार्जिंग स्टेशनची मागणी देखील वाढणार आहे. संशोधनानुसार 2023 ते 2030 दरम्यान इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन बाजारात जवळपास 40% वाढ होण्याची शक्यता आहे. हे वाढते प्रमाण दर्शवते की इलेक्ट्रिक वाहने मुख्य प्रवाहात येत आहेत आणि त्यांना चार्ज करण्यासाठी चार्जिंग स्टेशनची आवश्यकता वाढणार आहे. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला सुमारे 10 ते 15 लाख रुपयाची गुंतवणूक करण्याची आवश्यकता पडू शकते, ज्यामध्ये चार्जिंग उपकरणे खरेदी करणे, जागेची व्यवस्था आणि आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर सेटअपचा समावेश आहे. परंतु एकदा का स्टेशन तुम्ही सेटअप केले तर तुम्हाला दरमहा 50,000 ते 1 लाखापर्यंत नफा सहज मिळू शकतो. हे तुमच्या ठिकाणाच्या निवडीवर अवलंबून आहे. जसे की पेट्रोल पंप मालक प्रॉफिट कमवतात, तसेच चार्जिंग स्टेशनचे मालकही भविष्यात नफा कमवतील. दुसरा व्यवसाय आहे इलेक्ट्रिक कार आणि बाईक रिपेअर वर्कशॉप. दरवर्षी इलेक्ट्रिक वाहनांची संख्या दुपटीने वाढत आहे. 2022मध्ये पाहायचं झालं तर भारतामध्ये सुमारे 10 लाख इलेक्ट्रिक वाहनांची विक्री झाली होती आणि 2025पर्यंत हा आकडा 30 लाखापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. लोकांचे इलेक्ट्रिक कार आणि बाईककडे झुकते माप आहे, कारण हे पर्यावरणपूरक आणि कमी खर्चिक देखील आहेत. यामुळे इलेक्ट्रिक वाहनांची दुरुस्ती आणि देखभाल करण्यासाठी इलेक्ट्रिक मेकॅनिकची भविष्यात खूप मागणी वाढेल. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी बेसिक नॉलेज आणि 2 ते 5 लाख रुपयाची सुरुवातीची गुंतवणूक लागेल, ज्यात आवश्यक टूल्स आणि उपकरणे खरेदीचा समावेश असेल. एकदा व्यवसाय सुरू झाला की तुम्ही दरमहा 30 ते 70 हजारापर्यंत नफा कमवू शकता. हे तुमच्या सर्व्हिसच्या क्वालिटीवरती आणि ग्राहकांच्या संख्येवरती अवलंबून असेल. तिसरा व्यवसाय आहे होम सोलार एनर्जी सेटअप. मित्रांनो, सोलार एनर्जी हा एक असा व्यवसाय आहे जो भविष्यात खूप जोर धरू शकतो. 2023 मध्ये भारतातील सौर ऊर्जा बाजाराचा आकार सुमारे 18 कोटी रुपये होता आणि 2030 पर्यंत तो 50 कोटी रुपयापर्यंत वाढेल असा अंदाज आहे. हे केवळ महागड्या विजेच्या बिलाचा खर्च कमी करण्यासाठी नव्हे, तर पर्यावरणासाठीही महत्त्वाचे आहे. सोलार पॅनल सेटअपसाठी सुरुवातीला 20 ते 25 लाख रुपयाची गुंतवणूक आवश्यक असेल, पण एकदा सेटअप पूर्ण झाल्यावर ग्राहकांच्या बिलामध्ये 50 ते 70% बचत होऊ शकते. या व्यवसायात दरमहा 1 ते 2 लाख रुपयापर्यंत नफा कमवण्याची संधी आहे. चौथा व्यवसाय आहे beauty parlour product. Beauty parlour product हा एक असा व्यवसाय आहे ज्याची नेहमीच डिमांड राहते आणि भविष्यातही राहील. भारतातील ब्युटी प्रॉडक्ट मार्केट 2022मध्ये सुमारे 50 कोटी रुपयाचे होते. तेच 2026 पर्यंत 75 कोटी रुपयापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. हे प्रोडक्ट तयार करण्यासाठी तुम्हाला योग्य मशीन्स आणि 5 ते 10 लाख रुपयाची सुरुवातीची गुंतवणूक लागेल. यातील मुख्य खर्च मशिनरी आणि कच्च्या मालावर होतो. हा व्यवसाय कमी गुंतवणुकीत सुरू करून दरमहा 50,000 ते 1.5 लाख रुपयापर्यंत नफा तुम्हाला कमवता येईल, जो की तुमच्या उत्पादनाच्या गुणवत्तेवर आणि बाजाराच्या मागणीवर अवलंबून असेल. पाचवा व्यवसाय आहे print on demand business. Print on demand हा व्यवसाय त्यांच्यासाठी खास आहे ज्यांना कला, क्रिएटिव्ह आणि डिझाईनमध्ये रुची आहे. 2022मध्ये प्रिंट ऑन डिमांड मार्केट भारतात सुमारे 300 कोटी रुपयाचे होते आणि 2027पर्यंत ते 800 कोटी रुपयापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. या बिझनेस मॉडेलमध्ये तुम्हाला फिजिकल उत्पन्न तयार करण्याची किंवा स्टॉक करण्याची गरज नाही आहे. सुरुवातीला केवळ 5,000 ते 1 लाख रुपयाची गुंतवणूक लागेल, ज्यात डिजिटल प्लॅटफॉर्मवर सेटअप आणि डिजिटल टूल्सचा खर्च येतो. कमी गुंतवणूक करून सुरू होणारा हा व्यवसाय दरमहा तुम्हाला 30,000 ते 1 लाख रुपयापर्यंत नफा देऊ शकतो. अर्थातच हे तुमच्या क्रिएटिव्हिटीवर आणि ग्राहकांच्या प्रतिसादावर अवलंबून असेल. सहावा व्यवसाय आहे फॅशन आणि कपड्यांची इंडस्ट्री. फॅशन आणि कपड्याची इंडस्ट्री ही एक अशी गोष्ट आहे जिथे रोज नवनवीन युनिक उत्पादनाची डिमांड असते. भारतात फॅशन बाजारपेठ 2022मध्ये सुमारे 5 लाख कोटी रुपयाची होती आणि तीच 2026पर्यंत 7.5 लाख कोटी रुपयापर्यंत वाढेल असा अंदाज आहे. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला 5 ते 10 लाख रुपयाची आवश्यकता असेल, ज्यात कपडे खरेदी, ब्रँडिंग आणि मार्केटिंगचा समावेश असेल. सुरुवातीला डिस्काउंट ऑफर देऊन ग्राहकांना आकर्षित करा आणि एकदा का तुमचा ब्रँड स्थिर झाला तर तुम्हाला दरमहा 1 ते 2 लाख रुपयापर्यंत नफा मिळू शकतो. सातवा व्यवसाय आहे मुलांची खेळणी. मुलांची खेळणी हा एक असा व्यवसाय आहे ज्याची नेहमी बाजारपेठेत मागणी असते. 2022मध्ये भारतीय खेळणी बाजारपेठ सुमारे 10,000 कोटी रुपयाची होती आणि 2028पर्यंत ती 13,500 कोटी रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही डिजिटल खेळणी किंवा शैक्षणिक खेळणी तयार करू शकता, ज्यामुळे मुलांचे लक्ष स्मार्टफोनवरून दूर होईल आणि ते क्रिएटिव्ह गोष्टीमध्ये गुंतून राहतील.
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला 3 ते 5 लाख रुपयाची गुंतवणूक लागेल, ज्यात खेळणी तयार करण्यासाठी आवश्यक रॉ मटेरियल आणि उपकरणे समाविष्ट असतील. एकदा का तुम्ही या व्यवसायात शिरला तर तुम्हाला दरमहा 50,000 ते 1 लाख रुपयापर्यंत नफा अगदी सहज मिळू शकतो. मित्रांनो, हे होते 7 व्यवसाय जे येणाऱ्या काळात खूप मागणीत राहतील. प्रत्येक व्यवसायात मोठं यश मिळवण्याची संधी आहे. तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोणता व्यवसाय जास्त यशस्वी होईल? मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, तुमचं स्वप्न मोठं ठेवा आणि त्या दिशेने एक पाऊल उचला. प्रत्येक यशस्वी प्रवास पहिल्या पावलाने सुरू होतो. मेहनत करा, प्रामाणिक राहा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.